विद्यार्थी मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता ६वी या पाठ्यपुस्तकातील जो आठवा पाठ आहे कुंदाचे साहस. बघा, साहस म्हणजे धाडस, धैर्य, हिंमत. तर हा आठवा पाठ या पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर प्रस्तुत पाठावरती आधारित परीक्षेच्या दृष्टीनं अतिशय अत्यंत महत्त्वाचे असे अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला, वेळ न दवडता आपण स्वाध्यायामधील असणारे प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण थोडक्यामध्ये पाहूया. तर या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, 2-3 वाक्यांमध्ये उत्तरे लिहा. यातला पहिला प्रश्न आहे, झाडे शेते हिरवीगार कशामुळे झाली? तर बघा, पावसाळ्याचे दिवस होते त्यामुळं झाडे शेते हिरवीगार झाली होती. याच्यामधला दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, कुंदा केव्हा पोहायला शिकली होती? तर बघा, कुंदा वयाच्या 8व्या वर्षी पोहायला शिकली होती. तर अशा प्रकारे है ना, एका वाक्यावरती प्रश्न पूर्ण वाक्यामध्ये लिहायचा आहे आणि मुख्य उत्तर जे आहे आपलं त्याला अंडरलाईन केली तर काही हरकत नाही. त्याला अंडरलाईन करण्याची सवय है ना भविष्याच्या दृष्टीनं, एक दहावी बोर्डाच्या दृष्टीनं चांगली असते, कारण पेपर तपासणाऱ्याचं लक्ष आपल्या अंडरलाईन केलेल्या त्या शब्दांकडे जातं. त्यामुळं सवय ही चांगली आहे, काही हरकत नाही. पुढचा प्रश्न मित्रांनो, कुंदाला नदीवर कोणते दृश्य दिसले? दृश्य म्हणजे एक नजर, काय म्हणतात, देखावा किंवा एक दृश्य, प्रसंग, घटना है ना. बघा, नीलाची धावा धावा लवकर या, रजिया पाण्यात पडली, कोणीतरी वाचवा हो, अशी हाक कानावर पडता क्षणी कुंदा नदीकाठी पोहोचली. आजूबाजूचे लोकही या आवाजाने नदीकडे धावू लागले. मुलींचा गोंधळही वाढू लागला होता आणि कुंदा नदीच्या काठावर येऊन क्षणभर थांबली आणि तिला रजिया पाण्यात गटांगळ्या खात त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे पुढे वाहत जात असलेली दिसली. तर हे दृश्य तिला त्या ठिकाणी दिसलं. पुढचा प्रश्न आहे, नदीच्या काठावरचे लोक कुंदाला कोणत्या सूचना देत होते? कुंदा, पाण्याचा वेग वाढतो आहे, म्हणजे पाणी बघा जो प्रवाह होता त्या पाण्याच्या प्रवाहाचा वेग म्हणजे गती वाढते आणि कुंदा तू मागे फिर, असे त्या ठिकाणी नदीच्या काठावरती असणारे लोक कुंदाला सूचना देत होते, सांगत होते. पुढचा प्रश्न आहे, रजियाच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू का आले?
तर बघा, कुंदाने पाण्याच्या वाहत्या प्रवाहात उडी टाकून रजियाला वाचवलं होतं आणि त्या दोघीही सुरक्षित असल्याचं पाहून रजियाच्या आईने दोघींना घट्ट मिठी मारली आणि आपल्या रजियाचे प्राण धाडसामुळे वाचले, है ना, कुंदाच्या हिमतीमुळे, धाडसामुळे, धैर्यामुळे वाचले. आणि याच विचारानं तिचं मन भरून आलं. त्यामुळे रजियाच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विरुद्धार्थी शब्द लिहा. बघा, प्रसन्न, अप्रसन्न, हसणे, रडणे, दूरवर म्हणजेच जवळ, पुढे, मागे, शूर, त्याच्या विरुद्धार्थी बघा घाबरट किंवा त्याला भित्रा देखील म्हणतात, आणि लवकर, उशिरा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बघा, पोहण्यामध्ये तरबेज असलेल्या व्यक्तीला जलतरणपटू म्हणतात. बघा, तरबेज म्हणजेच काय? पटाईत, है ना, निष्णात, पारंगत, तर त्याला जलतरणपटू म्हणतात. तर या प्रकारचे शब्द वाचू बघा. तर क्रिकेट खेळण्यात पटाईत त्याला क्रिकेटपटू म्हणतात. धावण्यात पटाईत त्याला धावपटू म्हणतात, धावण्यात. आणि भाषण करण्यात जो पटाईत असतो त्याला वक्ता म्हणतात. बघा, या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, खालील खेळ खेळण्यासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तू किंवा गोष्टी कोणत्या लिहा. तर बघा, पहिला खेळ आहे क्रिकेट, त्यासाठी आवश्यक आहे बॅट, त्याचबरोबर बॉल. कबड्डी यासाठी मातीचं मैदान, सफेद खडू आणि म्हणजेच किंवा पावडर. कशासाठी पाहिजे? मैदान आखण्यासाठी. फुटबॉलसाठी नेट आणि बॉल आवश्यक आहे. लिंबू चमच्यासाठी लिंबू आणि चमचा आवश्यक आहे. संगीत खुर्ची यासाठी खुर्ची आवश्यक आहे. विटी दांडूसाठी आहे ना, विटी आणि दांडू. लगोरीसाठी चिप्या आवश्यक आहेत. पोहण्यासाठी पोहण्याचा पोशाख, टोपी आणि पोहण्याचा चष्मा आवश्यक आहे. या ठिकाणी आणखीन जर तुम्हाला या व्यतिरिक्त कुठल्या वस्तू खेळण्यासाठी, हे खेळ खेळण्यासाठी लागत असतील तर तुम्ही त्यासुद्धा त्या ठिकाणी लिहू शकता. पुढील बघा प्रश्न आहे, वाक्यप्रचार दिलेल्या वाक्यात योग्य ठिकाणी वापरा. कंसामध्ये हे वाक्यप्रचार दिलेले आहेत दोन. तर बघा, शाळेची सुट्टी झाल्याबरोबर शाळेच्या मैदानात विद्यार्थ्यांचा डॅश डॅश वाढला. काय वाढला? गलका वाढला. गलका म्हणजेच गोंधळ वाढला. आणि दुसरा आहे, परीक्षा असल्यामुळे मुले अभ्यासात डॅश डॅश झाली, दंग झाली, म्हणजेच मग्न झाली, ना, गुंग झाली.
पुढचा प्रश्न आहे, आंतरजालाचा उपयोग करून भारतीय जलतरणपटू यांची माहिती घ्या. प्रत्येक खेळाडूची माहिती 4-5 वाक्यांमध्ये लिहा. बघा, आंतरजालाचा म्हणजेच इंटरनेटचा वापर करायचा आहे आणि इंटरनेटच्या मदतीनं भारतीय जे जलतरणपटू आहेत त्यांची माहिती घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी पहिला जलतरणपटू आहे सेबेस्टियन झेवियर. बघा, याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, तुम्ही माहिती त्या ठिकाणी पाहू शकताय की तो कुठला होता, त्याचा जन्म कुठे झाला. त्याचा जन्म बघा 10 फेब्रुवारी 1970 रोजी केरळमध्ये झालेला आहे. 50 मीटर फ्रीस्टाईल स्विमिंगमध्ये त्यांनी 22.89 सेकंदाचं राष्ट्रीय रेकॉर्ड जवळजवळ 11 वर्ष केलं. त्यांनी दक्षिण आशियाई खेळात 36 सुवर्णपदके मिळवली आणि 2001मध्ये त्यांना खेळाच्या क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्यांचा जन्म मनामईल कुटुंबात केरळ राज्यातील अलापुझा जिल्ह्यामध्ये इडथुवा या ठिकाणी झाला. माध्यमिक शिक्षण पर्यंत शिक्षण त्यांचं सेंट ॲलोसियस माध्यमिक शाळेत झालं. त्यांचं कॉलेजचं शिक्षण सेंट ॲलोसियसमध्येच झालं. त्याचवेळी त्यांनी वरिष्ठ जलतरणपटू म्हणून तयारी केली आणि तसेच लाईमलाईट खेळात कौशल्य दाखवलं. नंतर ते भारतीय रेल्वेमध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळू लागले आणि नंतर त्यांनी भारतीय ॲथलेटिक मॉली चॉको बरोबर लग्न केलं. त्यानंतर ते दोघेही दक्षिण रेल्वेमध्ये काम करू लागले. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला आणखीन या व्यतिरिक्त जर काही आपले भारतीय जलतरणपटू माहिती असतील तर त्यांची माहिती तुम्ही इंटरनेटच्या मदतीनं लिहू शकतायत. तर आणखीन बघा, या ठिकाणी अंकुर पसेरिया यांच्याबद्दलही या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढं आहेत बघा, हे वीरधवल खाडे, महाराष्ट्रातील कोल्हापूरचे असणारे हे जलतरणपटू आहेत, त्यांच्याबद्दल ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे ना. ही माहिती तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर बघा आहेत दुसरे आहेत शमशेर खान है ना. तर हे शमशेर खान हे यांच्याबद्दलची माहिती या ठिकाणी बघा. अशा प्रकारे तुम्ही या भारतीय जलतरणपटूची माहिती या ठिकाणाहून पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे, आता तुम्ही रजियाचे हितचिंतक आहात या नात्याने तिला कोणत्या सूचना द्याल? हितचिंतक म्हणजे तिचे हित जोपासणारे, तिच्याबद्दल चांगले विचार करणारे ती.
तर बघ काय काय आपण तिला सूचना देऊ शकतो. रजियानं नदीच्या किनारी सावधानतेनं खेळलं पाहिजे होतं. रजियाने पोहायला शिकलं पाहिजे होतं. रजियानं कोणत्याही प्रसंगात घाबरू नये. त्याचबरोबर रजियानं कुंदाचे आभार मानायला पाहिजेत. तर या व्यतिरिक्त अजून रजियाचे हितचिंतक या नात्याने जर तुम्हाला एखादी सूचना तिला या ठिकाणी द्यावीशी वाटली, ॲड करावीशी वाटली तर तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो बघा, पाठ वाचून तुम्हाला कुंदाचे कोणते गुण आवडले? तर बघा कुंदाचे गुण ते बघा, जलतरणपटू, साहसी होती, खेळकर होती आणि तिच्याकडे समय सूचकता होती. तर या ठिकाणी विशेषणावरती आधारित काही प्रश्न आहेत. तर बघा, तर विशेषण म्हणजेच शब्दाच्या जाती प्रकारामधीलच हा भाग आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही आपल्या चॅनेलवरती शब्दाच्या जाती याचं विश्लेषण करणारा, उदाहरणांसह स्पष्टीकरण देणारा व्हिडिओ देखील उपलब्ध आहे. त्या ठिकाणी तुम्ही आवश्यकता वाटलीच तर त्या ठिकाणी पाहू शकता. पुढचा प्रश्न आहे बघा, इथं विशेषणे लावलेली आहेत फुलाला, है ना. ताजं फूल, टवटवीत फूल, सुंदर फूल, नाजूक फूल, सुवासिक फूल, टपोरे फूल, रंगीत फूल, लाल भडक फूल अशा प्रकारची विशेषणे लावलेली आहेत. तशीच प्रकारची विशेषणं या ठिकाणी तुम्हाला लावायची आहेत. उत्तर खाली दिलेले आहेत आपल्याला, आपण पाहू शकताय, है ना. तर पुढं बघा या ठिकाणी <clears throat> कुंदाचं अभिनंदन करणारा कोणता संदेश तुम्ही भ्रमणध्वनीवरून पाठवाल ते खालील चौकोनात लिहा. भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईलवरून कोणता तिला संदेश पाठवाल. बघा, कुंदा तुझं खूप खूप अभिनंदन, तुझं साहस बघून मला खूप अभिमान वाटला. अशाच साहसी मुलींची आज भारत देशाला गरज आहे. साहसाने आम्हा मुलींना खूप स्फूर्ती मिळाली. तर बघा आता इथं गुलाबाच्या फुलाला 8 विशेषणं लावलेली आहेत. पुढं इथं लिहिलेलं आहे उत्तर. परत वरती जो प्रश्न होता त्याचं उत्तर इथं दिलेलं आहे. त्यानंतर हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न. आता महत्त्वाचा भाग ते म्हणजेच important additional questions and answers. Video आवडला तर मित्रांनो नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन आलेले असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा अतिरिक्त महत्त्वाचा प्रश्न यामधील पहिला प्रश्न आहे, सर्वत्र प्रसन्न डॅश डॅश होते. उत्तर आहे वातावरण. पावसामुळे नदीचा डॅश डॅश वाढत होता, म्हणजे प्रवाह वाढत होता, तिचा वेग वाढत होता. मग अशा प्रकारे इथं प्रश्न आहे ना, त्याची उत्तरं पण इथं पुढं दिलेली आहेत.
बघा इथं अशा प्रकारचे हे प्रश्न आहेत आणि हे प्रश्न जर तुम्ही अभ्यासले तर मला है ना वाटतं की वेगळा तुम्हाला पाठावरती अजून अभ्यास असा काही करायची आवश्यकता लागणार नाही, कारण बारक्यातल्या बारक्या बारीक गोष्टींकडे लक्ष देऊन या पाठावरती आधारित हे अतिरिक्त प्रश्न काढलेले आहेत परीक्षेच्या दृष्टीनं. 5वी ते 10वी है ना मराठी विषयाच्या सर्व पाठावरती आधारित, कवितेवरती आधारित अशाच प्रकारचे प्रश्न उत्तर आपल्याला व्हिडिओमध्ये चॅनलवरती पाहायला भेटतील. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, एका वाक्यात उत्तरे द्या. तर त्या गावातील नदीचं नाव काय होतं? तर ती नदी होती सोना नदी, है ना, सोना नाव होतं. कोणत्या दिवशी शाळेला सुट्टी होती? तर बघा रविवार या दिवशी. कुंदा व तिच्या मैत्रिणी कुठे खेळायला गेल्या होत्या? तर नदीच्या काठावर. बघा ज्यावेळेस एका वाक्यात उत्तरे द्या असा प्रश्न येतो त्यावेळेस पूर्ण वाक्यामध्ये उत्तर लिहायचं असतंय. मी तुम्हाला फक्त त्या प्रश्नांचं उत्तर या ठिकाणी सांगतो, पण तुम्ही उत्तर लिहिताना पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. कुंदा वयाच्या 8व्या वर्षी पोहायला शिकली होती. तर प्रश्न काय आहे? कुंदा वयाच्या कितव्या वर्षी पोहायला शिकली? दूरवर शेतात कोण कोण कामात मग्न होते? तर दूरवर बघा शेतामध्ये शेतकरी व काही बायका कामात मग्न होत्या, म्हणजेच व्यस्त होत्या. पाण्यात कोण पडली होती? तर रजिया पाण्यात पडली होती. रजियाला पाण्यातून वाचवण्यासाठी पाण्यात कोणी उडी घेतली? तर अर्थात कुंदाने. कुंदाने रजियाला कुठं आणलं? तर नदीच्या काठाकडे आणलं. आणि शेवटचा एका वाक्यातला प्रश्न आहे, कौतुकाने व अभिमानाने कुंदाला कोणी जवळ घेतलं? तर है ना कौतुकाने आणि अभिमानाने कुंदाला तिच्या आईबाबांनी जवळ घेतलं. कोण कोणास म्हणाले? धावा धावा लवकर या, रजिया पाण्यात पडली, है ना, नीला आजूबाजूच्या लोकांना म्हणाली. कुंदा पाण्याचा वेग वाढतो आहे, माघारी फिर. त्या ठिकाणी बघा नदीच्या काठावरती जमलेली माणसं नदीला म्हणाली, सॉरी कुंदाला म्हणाली. रजिया घाबरू नको, मी आले आहे. बघा कुंदा रजियाला म्हणाली. कुंदा आज तुझ्यामुळेच माझ्या रजियाचा जीव वाचला. तर बघा असं कोण म्हणाले? रजियाची आई कुंदाला म्हणाली. तर पुढचा अतिरिक्त प्रश्न आहे मित्रांनो, एक दोन वाक्यामध्ये उत्तरे लिहा. पावसाळ्याचे दिवस असल्याने गावात कोणता बदल झाला होता? तर पावसाळ्याचे दिवस असल्याने कोणता बदल झाला होता? तर पावसाळ्याचे दिवस असल्याने झाडे शेते सर्वच हिरवीगार झाली होती, सर्वत्र प्रसन्न वातावरण होतं आणि गावातल्या सोना नदीला भरपूर पाणी आलं होतं. पावसामुळे नदीचा प्रवाह वाढत होता. तर अशा प्रकारचा हा बदल त्या ठिकाणी झालेला होता.
कुंदाला नदीवर कोणतं दृश्य दिसलं? बघा की रजिया नदीच्या पाण्यात पडली आहे व तिला वाचवण्यास कुणीतरी मदत करा ही नीलाची हाक कुंदाच्या कानावर पडल्यामुळे ती धावतच नदी किनारी पोहोचली. ती नदीच्या काठावर येऊन क्षणभर उभी राहिली तेव्हा तिला रजिया पाण्यात गटांगळ्या खात पाण्याच्या प्रवाहाबरोबर पुढे पुढे वाहत चालल्याचं दृश्य दिसलं. पुढचा प्रश्न आहे, नदीच्या काठावरचे लोक कुंदाला कोणत्या सूचना देत होते? बघा या ठिकाणी आपण एका वाक्यामध्ये पण हे पाहिलेलं आहे, पण अशा प्रकारे 2-3 वाक्यांमध्ये सुद्धा आपण उत्तर लिहू शकतो. या ठिकाणी तुम्ही पहा. तर पुढचा प्रश्न आहे, कोणती बातमी गावभर पसरली? कुंदा आणि तिच्या मैत्रिणी रविवारी शाळेच्या सुट्टीच्या दिवशी नदीच्या काठावर खेळत असताना रजिया पाण्यात पडली व पाण्याच्या प्रवाहाबरोबर गटांगळ्या खात ती बुडू लागली, पण तिला वाचवण्यासाठी कुंदाने पाण्यात उडी घेतली आणि तिला काठाकडे आणलं. तोवर लोकांनी मोठा दोर पाण्यात सोडून दोघींना बाहेर काढलं. ही बातमी गावभर पसरली. पुढचा आहे, रजियाच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू का आले? तर वाहणाऱ्या नदीच्या मोठ्या प्रवाहात गटांगळ्या खात बुडत असणाऱ्या आपल्या मुलीला कुंदाने मोठ्या धाडसानं वाचवलं. कुंदामुळेच आज रजियाचा जीव वाचला. या विचारानेच रजियाच्या आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. तर मित्रांनो, पुढील बघा प्रश्न तो म्हणजे समानार्थी शब्द आहेत पाठामध्ये असणारे. साहस म्हणजे धाडस, सर्वत्र म्हणजे सगळीकडे, मैत्रीण सखी, मग्न म्हणजेच गर्क किंवा दंग, लहानगी म्हणजे छोटी, हाक म्हणजे आवाज, पाणी म्हणजेच जल किंवा उदक, बातमी म्हणजेच खबर किंवा माहिती, सुखरूप म्हणजेच सुरक्षित आणि कवटाळणे म्हणजेच मिठी मारणे. आता हे झाले समानार्थी शब्द. आता काही विरुद्धार्थी शब्द आहेत. बघा, दिवस रात्र, भरपूर म्हणजेच कमी थोडं, मोठ्या छोट्या, बायका माणसे, लहान मोठे. तर बघा वचन बदला, एक झाड अनेक झाडे, एक शेत अनेक शेते, सुट्टी सुट्ट्या, मैत्रीण मैत्रिणी, है ना, बाई एक बाई अनेक बायका, हाक हाका, दोर दोऱ्या आणि मिठी मिठ्या. बघा कंसामध्ये काही वाक्यप्रचार दिलेले आहेत, ते वाक्यामध्ये योग्य ठिकाणी वापरून वाक्य पुन्हा लिहायचे. दंग होणे, गलका वाढणे आणि गटांगळ्या खाणे. बघा, पोहता न आल्यामुळे जयेश नदीच्या पाण्यात किंवा नदीच्या पात्रात गटांगळ्या खाऊ लागला. आता बघा इथं जसं आपण स्वाध्यायामध्ये प्रश्न पाहिला की पोहण्यामध्ये तरबेज असलेल्या व्यक्तीला जलतरणपटू म्हणतात, तसं आता बघा इथं कुस्ती खेळण्यात पटाईत असतो त्याला कुस्तीपटू म्हणतात. आणि तीर चालवण्यात, तीर म्हणजेच बघा बाण, बाण चालवण्यामध्ये जो पटाईत असतो त्याला तीरंदाज म्हणतात. पुढे बघा स्वाध्यायामध्ये जसा प्रश्न होता, गुलाबाचं फूल दिलेलं होतं आणि त्याला 8 विशेषणे लावली होती, तसं आता या ठिकाणी एक मुलाचं चित्र दिलेलं आहे आणि त्याला 8 विशेषणे लावलेली आहेत. बघा, हुशार मुलगा है ना, कष्टाळू मुलगा, सुंदर मुलगा, अभ्यासू मुलगा, प्रेमळ मुलगा, गोरा मुलगा, चलाक मुलगा, कामसू मुलगा, अशा प्रकारे विशेषणे आहेत. पुन्हा खालील चित्रांना दोन दोन विशेषणे लावा. बघा, उंच पर्वत, लांब पर्वत, डेरेदार झाड, सावली देणारं झाड. पुढे बघा, आता या ठिकाणी उद्गार चिन्हाचा वापर करायचा आहे. धावा धावा लवकर या, रजिया पाण्यात पडली. इथं उत्तरं पण दिलेली आहेत, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो बघा, कुंदाचं साहस या पाठामधून आपल्याला काय संदेश दिलेला आहे, तर या पाठामधून कुंदाने दाखवलेलं साहस आणि तिची समयसूचकता याविषयीचं वर्णन केलेलं आहे. तर मित्रांनो, पाठामध्ये आलेले काही कठीण शब्द आणि त्यांचे अर्थ आणि त्याचबरोबर त्या शब्दांचा इंग्रजीमध्ये अर्थ जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी अशा प्रकारे हे शब्द आणि त्यांचे अर्थ या ठिकाणी दिलेले आहेत. काही शंका असेल तर निश्चित कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.